नमस्कार, मी अपूर्वा. आज आपण Menstrual Cramps कमी होण्यासाठी काही आसनं बघणार आहोत. खरं तर पाळीच्या दरम्यान अनेक महिलांना पोटदुखी, कंबरदुखी, थकवा किंवा इंटेन्स क्रॅम्प्स यासारखे त्रास होतात आणि ह्यावेळी आपण टेम्पररी काही औषधं किंवा पेनकिलर्स घेतो सुद्धा. तुम्ही बघितलं असेल तर ह्याचा परिणाम हा खूप थोड्या वेळासाठी राहतो आणि परत हा त्रास सुरू होतो आणि अशाच वेळेला दीर्घकाळासाठी काहीतरी नैसर्गिक उपाय शोधणं गरजेचं आहे. या केसेसमध्ये योगासनं, प्राणायाम, मेडिटेशन टेक्निक्स, योगनिद्रा या सगळ्याचाच आपल्याला उपयोग होऊ शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे पोटाला पीळ बसेल म्हणजेच इंटेन्स ट्विस्टिंग किंवा पोटावर दाब येईल अशी आसनं टाळा. दुसरं म्हणजे इन्व्हर्जन्स म्हणजे शीर्षासन, सर्वांगासन, हलासन अशी सुद्धा आसनं आपल्याला करायची नाहीयेत, त्यामुळे ब्लड फ्लोला थोडासा अडथळा येऊ शकतो. शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा रूल म्हणजे रिस्पेक्ट your body. आपल्या शरीराला ज्या आसनाची जास्त गरज आहे किंवा ज्या कम्फर्टची गरज आहे त्या कम्फर्टला सांभाळूनच प्रॅक्टिस करा. चला तर मग आता प्रॅक्टिसला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं आसन म्हणजे बालासन, चाइल्ड्स पोज. यामध्ये आपल्याला वज्रासनात बसायचंय. दोन्ही गुडघे एकमेकांपासून थोडेसे लांब करायचे. श्वास घ्या आणि श्वास सोडत सावकाश पुढे वाका. यामध्ये आपल्याला डोकं जमिनीवर टेकवायचंय. पेल्विक फ्लोअर आणि ग्रॉइन एरिया एकदम हलका आणि कम्फर्टेबल ठेवायचा आहे. आसनात गेल्यावर श्वासोश्वास व्यवस्थित सुरू ठेवा आणि कुठेही होल्ड करू नका. हे आसन तुम्ही दररोज 2 ते 3 मिनिटांसाठी करू शकता. आता दुसरं आसन म्हणजे सुप्त भद्रासन, रिक्लायनिंग बटरफ्लाय पोज. यासाठी आपल्याला दोन्ही पावलं एकत्र घ्यायचे, गुडघे अपोजिट साईडला ठेवा आणि कमरेपाशी एखादा सपोर्ट घ्या. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सावकाश पाठीमागे झोपायचंय. दोन्ही हात ओटीपोटावरती, संथ आणि दीर्घ श्वसन सुरू ठेवा. या आसनामध्ये पेल्विक फ्लोअरचे सगळे मसल्स छान रिलॅक्स होतात. आता याच्या पुढची आसनं म्हणजे मकरासन आणि शवासन. मकरासन हे पोटावरती झोपून केलं जातं आणि शवासन हे पाठीवरती झोपून केलं जातं. या दोन्ही आसनांमध्ये सगळ्या शरीराला आणि मनाला विश्रांती मिळते. हे आहे हे मकरासन. यामध्ये अंग मोकळं टाकून द्या आणि फक्त श्वासावरती फोकस ठेवा. आणि सगळ्यात शेवटचं आणि सगळ्यांचं आवडीचं असं म्हणजे शवासन. यासाठी आपण पाठीवरती झोपणार आहोत.
पायाच्या बोटापासून डोक्यापर्यंत शरीराचा एकूण एक भाग मोकळा सोडायचा आहे. ओटीपोटाला आणि कमरेला पूर्णपणे विश्रांती द्यायची. या आसनांचा तुम्हाला उपयोग झाला का हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.